नमस्कार, मी आर्या राणी. राजयुवा काव्यकरंडक या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवताना ही कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे कुणी घर देतं का घर. डोळ्यां देखत घडतंय सगळं, मी वेगळं काय बोलावं. डोळ्यां देखत घडतंय सगळं, मी वेगळं काय बोलावं. खेळ समक्ष पाहून त्यांच्या मानेने फक्त डोलावं. डोळ्यां देखत घडतंय सगळं, मी वेगळं काय बोलावं. खेळ समक्ष पाहून त्यांच्या मानेने फक्त डोलावं. उघडा पडला देश पाहायला एक एक पडद्याला जसं खोलावं. खाप मारून कांद्याच्या एका सालीला जसं सोलावं. की धर्मान जातीच्या वादात साक्षात देवांनाही तोलावं. धर्मान जातीच्या वादात साक्षात देवांनाही तोलावं. स्वतःला आणि देवाला जसं एकाच रांगेत मोजावं. परंपरेच्या नावाखाली, परंपरेच्या नावाखाली इथे अंधश्रद्धेला आला अवसान आहे. परंपरेच्या नावाखाली इथे अंधश्रद्धेला आला अवसान आहे. माणुसकीची मैत आणि हे जिवंत माणसाचं मसान आहे. हात जोडा कुराण वाचा, दिवा अखंड जळणारा आहे. हात जोडा कुराण वाचा, दिवा अखंड जळणारा आहे. प्रत्ययसाठी श्लोक रटा, पण देव माणसातच मिळणार आहे. तरी देवीची ओटी राहतेच रिकामी, खिशात दुसऱ्याच्याच पडते भर. तरी देवीची ओटी राहतेच रिकामी, खिशात दुसऱ्याच्याच पडते भर. अंधश्रद्धेच्या जगात माणुसकीला कोणी घर देतं का घर. रखडलेल्या गाड्याने सरकावं तसं नात्याने पुढे सरावं. रखडलेल्या गाड्याने सरकावं तसं नात्याने पुढे सरावं. मन जुळण्याआधीच एकमेकांच्या हातानेच हातांना धरावं. प्रेम फक्त त्या वरच्या कातडीवरच करावं आणि गाळून त्या नात्यात जसं वासनेनं फक्त उरावं. क्वचितच असेल मुलगी जी या नजरेला कधी मुकली नाही. क्वचितच असेल मुलगी जी या नजरेला कधी मुकली नाही. आणि बलात्काराची ही वारी इथे मुलालाही चुकली नाही. दिवस रात्र वेळेचं काय, इथे काळच आता बदलला आहे. दिवस रात्र वेळेचं काय, इथे काळच आता बदलला आहे. दृष्टी आहे चांगली, लोकांचा दृष्टिकोन बिघडला आहे. त्यामुळे नारी नाहीच सुरक्षित इथे, ना सुरक्षित इथे नर. त्यामुळे नारी नाहीच सुरक्षित इथे, ना सुरक्षित इथे नर. वासनेच्या जगात मोहक स्पर्शाला कोणी घर देतं का घर. की माझ्या आणि यशाच्या मध्ये ही वशिल्याची उभी भिंत आहे. माझ्या आणि यशाच्या मध्ये ही वशिल्याची उभी भिंत आहे. जिने उजव्याचं केलं डावं मला एवढीच एक खंत आहे. आणि अस्तित्वही नाही ज्याचं तो बसला बनून संत आहे. अस्तित्वही नाही ज्याचं तो बसला म्हणून संत आहे. आणि मी मात्र त्या भिंतीचा शोधत बसलो अंत आहे. की यशाच्या दारात खेटा घालून आता झिजून गेलो उंबर. यशाच्या दारात खेटा घालून आता झिजून गेलो उंबर. वशिल्याच्या जगात कर्तृत्वाला कुणी घर देतं का घर.
की परवडत नाहीये जगणं आता जशी महागाईची लागली कळ. की परवडत नाहीये जगणं आता जशी महागाईची लागली कळ. वातावरण तापतं दिल्लीत, त्याची आम्हाला बसते झळ. आधीच होता दुष्काळ, त्यात 13व्या महिन्याची भर आणि कोरड्या पडल्या जमिनीचाही आता वाढत चाललाय कर. पायाखालची जमीन सरकली ना छप्पर राहिलं वर. पायाखालची जमीन सरकली ना छप्पर राहिलं वर. महागाईच्या जगात ह्या बजेटला कोणी घर देतं का घर? आणि उघड्या पडल्या ह्या देशाला कोणी घर देतं का घर? धन्यवाद.